नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दही विरजवण्याची योग्य पद्धत काय आहे ते पाहणार आहोत. तुम्हाला जर डेअरीवाल्यांसारखं घट्ट दही घरच्या घरी बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता की दही किती छान घट्ट असं लागलेलं आहे. अगदी मस्त सुरीनेही सुद्धा आपल्याला कापता येईल अशा पद्धतीचे हे दही लागलेलं आहे. या दह्याच्या छान अशा वड्या पडतील अशा पद्धतीचे दही कसं लावायचं यासाठीच्या काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. दही लावण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गाईचं दूध थोडंसं पातळ असतं, पण तरीही त्याचं घट्ट दही आपल्याला कसं लावता येईल हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. इथे आपल्याला हे दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. दुधामध्ये बोट घातल्यानंतर त्याचं तापमान बोटाला सहन होईल इतपत दूध गरम असणं गरजेचं आहे. दुधाचं तापमान दही लावण्यासाठी योग्य असणं इथे खूप महत्त्वाचं आहे. गॅस बंद करूया. दूध कोमट झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं थंड दूध किंवा हे कोमट दूध जरी घातलं तरीही चालेल आणि त्याची आपल्याला अशी इथे पेस्ट करून घ्यायची आहे. तर हीच एक खास ट्रिक आहे की ही मिल्क पावडर आपण दुधामध्ये घातल्यामुळे आपलं गाईचं जरी दूध असेल तरी त्याचंसुद्धा अगदी डेअरीवाल्यांसारखं छान घट्ट एकसारखं असं दही लागलं जातं. तर हे बघा, अशी 2 चमचे मिल्क पावडरची इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता या पातेल्यामध्ये आपण ही मिल्क पावडरची पेस्ट घालून घेऊया. हे बघा, असं छान एकत्र करून घेऊया. या चमच्याने त्या दुधामध्ये ही मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध आपल्याला इथे जास्त तापवायचं नाही आहे, म्हणजे दुधाची साय नाही आली पाहिजे. जर दुधावरती साय आली आणि ती काढली तर दूध अजून थोडं पातळ होतं आणि या दुधातच आता ही साय, याचे फॅट्स राहिल्यामुळे हे दहीसुद्धा खूप छान चवीला लागतं. तर आता या पातेल्यामध्ये आपण विरजण घालून घेऊया. इथे मी 1 चमचा विरजण घातलेला आहे. जर आपलं विरजण आंबट असेल तर आपलं हे लागणारं दहीसुद्धा आंबट होतं, त्यामुळे विरजण चांगलं घाला. 1 चमचा विरजण घालून व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला हे बघा अशा पद्धतीने 2 भांड्यांमध्ये घेऊन हे दूध 5 ते 6 वेळा एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यामध्ये असं करून घ्यायचं आहे.
दूध असं खालीवर केल्यामुळे यामध्ये भरपूर हवा खेळती राहते आणि आपलं दही खूप छान लागतं. तसंच दह्याला पाणी सुटत नाही आणि हॉटेलसारखं अगदी छान घट्ट दही लागलं जातं. तसंच हे दही आंबट होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे बघा, इथे फेस येईपर्यंत आपल्याला हे दूध असं खालीवर करायचं आहे. साधारण एक 5 ते 6 वेळा तरी असं छान करून घेतले, दुधाला असं छान फेस आलेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि एखाद्या उबदार जागी आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. 5 ते 6 तासांमध्ये छान असं विरजण लागलं जातं आणि त्यानंतर हे भांडं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं की ज्यामुळे हे दही छान थंड होईल. आणि यानंतर हे बघा, आता आपण असं चमच्याने काढून बघूया, इतकं छान असं दही लागलं गेलेलं आहे. याच्या वड्यासुद्धा पडतील इतकं छान मस्त दही लागलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला समजा दही लावायला रात्री जमलं नाही तर सकाळी आपण दही लावलं तर हे विरजण लावलेलं भांडं उन्हामध्ये 2 ते 2.5 तासांमध्ये ठेवायचं आहे आणि छान दही लागलं जातं. तर अशा पद्धतीने लावलेलं हे दही आजारी माणसांपासून ते वयोवृद्ध माणूससुद्धा खाऊ शकतो. सर्वांसाठी हे पथ्यकर असं दही तुम्ही नक्की करून बघा. आता उन्हाळा सुरू होतच आहे तर अशा पद्धतीचं दही लावून मस्त तुम्ही थंड थंड दही खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही अजिबातच कमेंट करत नाहीत, एक तरी कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.